राष्ट्रवादी काँग्रेस औंढा नागनाथ अल्पसंख्याक तालुकाध्यक्षपदी अजहर इनामदार यांची निवड. औंढा नागनाथ येथील अजहर इनामदार यांची राष्ट्रवादी काँग्रेस औंढा नागनाथ अल्पसंख्याक तालुकाध्यक्षपदी नुकतीच निवड करण्यात आली असून तसे नियुक्तीपत्र त्यांना दिनांक नऊ मार्च रविवार रोजी दुपारी एक वाजेदरम्यान अल्पसंख्याक जिल्हा अध्यक्ष सय्यद असदुल्ला कादरी यांच्या सहीनिशी देण्यात आले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार, राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, आमदार राजूभाई नवघरे यांच्या मार्गदर्शनाखाली व राज्य प्रमुख अल्पसंख्याक विभागाचे इद्रिस इलियास नाईकवाडी, प्रदेश अध्यक्ष वसीम हाजी बुरान व अल्पसंख्याक महाराष्ट्र प्रदेश यांच्या आदेशाने ही निवड करण्यात आली आहे. निवडीबद्दल त्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत असून समाजातील शेवटच्या घटकापर्यंत न्याय व अडीअडचणी सोडवण्यास सदैव तत्पर राहील, असे बोलताना अजहर इनामदार यांनी सांगितले आहे.